Hi friends, good afternoon, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आज आम्ही सगळे विथ फॅमिली चाललेले आहोत तिसे गावाला मामाकडे लग्नासाठी. तर या आहेत आमच्या आई, ही चिनू आणि पुढे बसलेले आहेत बाबा आणि माझे हजबंड आणि बाबू. बाबा, हाय करा.
हाय.
बाबू, हाय.
अरे, हाय बोललो ना.
Hello husband.
Hello.
हाय. तर फ्रेंड्स, आत्ता आम्ही इथे आलेले आहोत. हे आहे नागोठण्यातलं मयूर हॉटेल. तिथे आम्ही काहीतरी खाऊन घेतो, कारण खूप भूक लागलेली आहे. जायला लेट होईल थोडंफार. तर हे आहे नागोठण्यातील मयूर हॉटेल. चला, आता आपण जाऊया तिकडे. तर आत्ता आम्ही आलेले आहोत नागोठण्यातील मयूर हॉटेलमध्ये आणि हे व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे आणि आम्ही मागवलेलं आहे व्हेज हंडी. व्हेज हंडी आणि रोटी मागवलेली आहे. तर आता येईल आणि आम्ही जेवायला सुरुवात करू.
यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे गाए, तव शुभ नामे गाए, तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे.
लढम दे मला, लढम.
कडकच परवडले.
तर इथे आलेला आहे व्हेज कुर्मा. व्हेज कुर्मा आहे आणि रोटी आहे. तर आता आम्ही खायला सुरुवात करतोय. बघूया कसं आहे.
या जेवायला.
जेवायला या जेवायला.
आता तिला शायनिंग दाखवणार.
खाल्ली दाखव. खाल्ली मग दाखवा आता.
हे बाबू, चल पापड.
कसं आहे जेवण?
एकदम मस्त.
छान.
कसं आहे?
कॉमेडी आहे, कॉमेडी.
छान.
मला नाही दाखवत.
कसं आहे रे बाबू जेवण?
कॉमेडी आहे.
ठीक आहे.
आत्ता आमचं जेवण झालेलं आहे मयूर हॉटेलमध्ये आणि आम्ही बाहेर निघालेले आहोत. जेवण कसं होतं?
मस्त.
आवडलं?
मस्त आवडलं.
कुठे चाललायस? कुठे चाललायस?
तिशा.
मामाच्या गावाला, मामा आजोबांच्या गावाला ना? तर हे आहेत आमचे मामा आणि मामांच्या मुलीचं लग्न आहे. मामा, झाली तयारी?
हो, तयारी झालेली आहे.
कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम आज आनंद वाटतोय की बऱ्याच वर्षांनी हा सुवर्ण योग आमच्या इकडे आला आणि आज साखरपुडा आणि नारळ भेटून जायचा उठण्याचा कार्यक्रम आज संध्याकाळी होणार आहे आणि त्याची सगळी गडबड चालू आहे.
खूप आनंद आहे ना? हा,
इकडे जेवण बनवून, जेवणाच्या पाठीमागे जेवण बनवत आहेत आणि सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत.
बरोबर.
मेवण्या वगैरे सर्व साडू संध्याकाळी येतील, भाचे वगैरे नातवंड सर्व.
आणि मामा, आज तुमचं ते हे ऐकायचंय हा आम्हाला गाणं, म्हणजे काय
नक्कीच थोडंसं आता कार्यक्रमामध्ये बिझी असल्यामुळे आता ऐकवू शकत नाही, पण कार्यक्रम झाल्यानंतर निवांतपणे आपल्या यूट्यूबला मी नक्कीच एखादं गाणं शेअर करीन आणि ते संध्याकाळी तुम्हाला पाठवीन.
नक्की संध्याकाळी मामांचं गाणं सादर करणार आहे मी.
ठीक आहे,
तर चला, आता तयारी चालू आहे साखरपुड्याची.
मावश्या रिकाम्या धावतील, मावश्या फोटो घालायला. मग त्या ह्याच्या दिवशी मुंडवाली.
मावशी, काय बनवताय?
मुंडावली. सकाळची हळद लावतात ना, रुईची फुलं.
अच्छा, मग ही कसली फुलं आहेत? रुईची फुलं.
हा.
अच्छा, हळदीच्या दिवशी.
हळदीच्या दिवशी सकाळी मुहूर्ताने हळद लावाय.
हा. हम्म हम्म. इकडे मावशी मुंडवळ्या बनवत आहेत.
हं?
तर इकडे या दोघी मावशी आहेत, त्या मुंडवळ्या बनवत आहेत या रुईच्या फुलांच्या. तर ही आहेत रुईची फुलं, ही सगळ्यांनाच माहितीच असतील. रुईची फुलं आहेत ही, याच्या मुंडवळ्या बनवत आहेत मावशी नवरीला घालण्यासाठी हळद लावताना
बांधण्यासाठी.
तर मावशी, या रुईच्या फुलांचं काय महत्व आहे?
काय ग महत्व आहे? महत्व माहिती नाही मला, पण पहिल्यापासून बनवतात.
म्हणजे ह्याचे फक्त मुंडवळ्याच बनवल्या जातात ना?
हा, मुंडावळेच बनवले जातात.
अच्छा,
कशाला ग, श्रावण महिन्यामध्ये मारुतीला माल घालतात रुईच्या फुलांची.
अच्छा.
हा, दुसरं काय माहिती नाही, पण एवढं आहे नाही.
तर फ्रेंड्स, आता आम्ही रेडी झालेले आहोत. तर इकडे साखरपुड्याला सुरुवात झालेली आहे, अंगठी वगैरे घालून झालेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी.
त्यांचं शुभ ठरलेलं आहे आणि आज सुपारी फोडणं व साखरपुड्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी समस्त ग्रामस्थांना आमंत्रित केलेलं आहे.
दिसत नाही.
धन्यवाद.
कोण आले तिथे दिसायला?
मी
तर फ्रेंड्स, ही आहे निधी. ही माझ्या नंदेची मुलगी आहे, मावस नंदेची मुलगी. आणि तुझं नाव काय? निधी ना? आणि फर्स्ट स्टँडर्डला आहे आणि ही माझी फॅन आहे. ही माझे सगळे व्हिडिओ बघत असते ना निधी? हां, तुला आवडतात माझे व्हिडिओ? खूप आवडतात आणि सगळे ब्लॉग बघितलेत. Thank you. तर ही माझी सबस्क्रायबर आहे आणि माझी फॅन आहे. Thank you so much Nidhi. Hi कर फ्रेंड्सला, हाय कर, हाय. नवरी मयुरी. हाय मयुरी, कसं वाटतंय तुला? आज साखरपुडा आहे तुझा. छान दिसतेय ना? तर इकडे साखरपुडा झालेला आहे आणि खूप गर्दी आहे. त्या गर्दीमध्ये नीट मला बोलता पण नाही आलं. आणि ह्या आहेत मावशी आहेत. मावशी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सविता
सरिता, सरिता मावशी. आणि इथे खूप खूप गर्दी आहे, सगळे पाहुणे आहेत आणि तुम्हाला दाखवलेलंच आहे मी, पण मला जे साखरपुड्याची अंगठी घालतानाचा व्हिडिओ नाही करता आला. तर आता मी तुम्हाला दाखवते अजून पुढे काय काय मजा करणार आहे. चला, या इकडे सगळ्या माझ्या नंदा बसलेल्या आहेत. हाय. आणि इकडे पण आहेत आणि ह्या काकी आहेत इकडे. हाय. ह्या आजी आहेत.
मिस रायगड झाल्याबद्दल वहिनींचं congratulation.
Thank you so much. Thank you, thank you, thank you.
Raigad, Maharashtra, Miss India.
Thank you, thank you, thank you so much. सगळ्यांचे खूप खूप आभार. तुमचा प्रेम आशीर्वाद असंच माझ्या पाठीशी राहू दे. माझे सबस्क्रायबर वाढू दे. माझी तीच इच्छा आहे की माझे सबस्क्रायबर वाढावे. तर सो प्लीज मला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. जर कोण व्हिडिओमध्ये नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि जास्तीत जास्त शेअर करा माझा व्हिडिओ.
Done done.
Done done. मावशी.
मावशी किती
इकडे या, इकडे या, इकडे या.
मावशी ओरडली ना.
ह्या मावशी आहेत ना, खूप इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे मनमिळाऊ स्वभावाच्या आहेत आणि खूप फ्रँक स्वभाव आहे मावशींचा. हो ना मावशी?
हो हो.
हो की नाही?
मला ना सवय पडली आहे, कशाला पण येऊ दे तरी.
या मावशींची मी फेवरेट आहे आणि माझ्या पण फेवरेट आहे.
फेवरेट आहे मग काय माझं.
मावशी, तुम्ही माझे व्हिडिओ बघता?
माझा असं नाही ना, असं काय व्हायचं
अरे देवा, मग मी दाखवी ना तुम्हाला.
हा दाखव.
काय झालं? खूप भूक लागले. मग आधी त्यांना उठू दे ना त्या लोकांना आणि मग तुम्ही बसा. तर आता आम्ही इथे जेवायला बसलेले आहोत. साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे. खूप मस्त असा कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही इकडे आलेले आहोत तिसे गावामध्ये, जे रायगड जिल्ह्यामध्ये आहे तिसे गाव. तर तिथे आम्ही आलेले आहोत आणि मामाच्या मुलीचं लग्न आहे, मामा सासरेंच्या मुलीचं लग्न आहे. उद्या हळदी आहे. आज साखरपुडा होता, उद्या हळदी आणि परवा लग्न आहे. तर आज साखरपुडा खूप मस्त झालेला आहे आणि इथे आम्ही मावशींच्या घरी स्टे करत आहोत. माझ्या मिस्टरांच्या मावशी आहेत, त्यांच्या घरी आम्ही स्टे करत आहोत. आणि हे मावशींचं घर बघा, खूप सुंदर असं घर आहे आणि इथे अधिष्ठान आहे, समर्थांचं अधिष्ठान आहे. हे बघा, इथलं वातावरण एवढं सुंदर आहे ना आणि समोरच नदी आहे आणि हे घर पण खूप सुंदर आहे. यांचं घर छान आहे, बंगलाच म्हणायला लागेल.
आणि वर पण आहेत, वर बेडरूम आहेत, हे हॉल आणि इकडे किचन आहे. आणि इथे बाहेर तो पॅसेज आहे मोठा असा, हे बघा. <laughs> आणि इथे तिसे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि वरती डोंगरामध्ये केदार जननी मंदिर आहे, ते वरती आहे, भरपूर पायऱ्या चढाव्या लागतील. तर ते तुम्हाला तो ब्लॉग मी नंतर बनवेनच. केदार जननी मंदिरामध्ये आम्ही गेलो होतो 7-8 वर्षापूर्वी आणि असं म्हणतात की केदार जननी मंदिर आहे, जे देवीचं मंदिर आहे, तिथे आपण जी इच्छा व्यक्त करतो ती पूर्ण होते. तर एवढी पण मला माहिती नाही आहे, तरी पण मी विचारेन आणि तो ब्लॉग एकदा नक्कीच बनवेन. तर तुम्ही पण येऊन नक्की भेट द्या केदार जननी मंदिरामध्ये, जे तिसे गावामध्ये आहे. आधी मी ब्लॉग बनवेन, तुम्हाला दाखवेन आणि तुम्ही बघा आणि मग तुम्ही या इकडे. खूप सुंदर गाव आहे हे तिसे गाव. आजचा व्हिडिओ मी इतका केलेला आहे, जसं मला पॉसिबल झालं तसे मी व्हिडिओ केलेले आहेत आजचे. तर तुम्ही बघा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तोपर्यंत बाय, गुड नाईट. आणि उद्या हळदीचा व्हिडिओ बनवते मी. Okay, bye friends, good night.